महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. रमाई स्वयंसहायता बचत समूह सरसम यांच्यातर्फे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. हिमायतनगर तालुक्यातील सरसम बुद्रुक येथील रमाई स्वयंसहायता बचत समूह व कृतिशील आणि आदर्श घालून देणारा बचत समूह म्हणून सर्वपरिचित आहे. या बचत समूहाच्या वतीने दिनांक तीन जानेवारी रोजी पहिल्या महिला शिक्षिका तथा मुलींना शिक्षणाचे दरवाजे खुले करून देणाऱ्या महामाता सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रमाई स्वयंसहायता बचत समूहातील महिलांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी संघप्रिया कवडे यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर प्रकाश टाकला व महिलांच्या उन्नतीसाठी सावित्रीबाई यांचे कार्य कसे अनमोल आहे हे पटवून दिले. यावेळी रमाई स्वयंसहायता बचत समूहाच्या अध्यक्षा कालिंदाबाई नारायण वाठोरे, प्रभावती कांबळे, आशाबाई वाठोरे, रुपाली कांबळे, मायाबाई नगराळे, वंदनाबाई नगराळे, माजी सरपंच शशिकला नगराळे, चंद्रकलाबाई वाठोरे, कमलाबाई कांबळे, अम्रपाली नगराळे, सरस्वताबाई कांबळे, प्रयागबाई कांबळे, संघप्रिया कवडे, पत्रकार विजय वाठोरे, चंद्रमणी वाठोरे, संजय नगराळे, नारायण वाठोरे यांच्यासह अधिजन उपस्थित होते. संपादक विजय वाठोरेसह मी रमेश पंडित, सरसम.